पुस्तक आहे समुद्र संगीत आणि या पुस्तकात मी शाळा बघून कविता लिहिलेल्या आहेत. ती कविता तुम्हाला मी ऐकवते. माझी शाळा. समुद्राच्या किनाऱ्यावर माझी शाळा आहे. समुद्राच्या किनाऱ्यावर माझी शाळा आहे. गार गार वारा सतत तिच्यावरून वाहे. समुद्राच्या किनाऱ्यावर माझी शाळा आहे. गार गार वारा सतत तिच्यावरून वाहे. शाळेपाशी खूप खूप हिरवी हिरवी झाडे. शाळेपाशी खूप खूप हिरवी हिरवी झाडे. झाडांखाली पडलेले फुलांचे सडे. शाळेपाशी खूप खूप हिरवी हिरवी झाडे. झाडांखाली पडलेले फुलांचे सडे. मी जेव्हा मुलांना शिकवीत असते धडा, मी जेव्हा मुलांना शिकवीत असते धडा, समुद्रही होतो जणू ऐकण्यासाठी वेडा. मी जेव्हा मुलांना शिकवीत असते धडा, समुद्रही होतो जणू ऐकण्यासाठी वेडा. शिकायला शिकवायला वातावरण छान. शिकायला शिकायला वातावरण छान. तसंच शाळेचे संचालक आणि गुरुजनही थोर. शाळेचे संचालक, जसे तुमचे संचालक मंडळ आहे, मुख्याध्यापक आहे, तसं शाळेचे संचालक आणि गुरुजनही थोर. कुणालाही कशाचाही नाही इथे घोर. कुणालाही कशाचाही नाही इथे घोर. म्हणून शाळेतली मुलं जी आहेत ती आहेत खूप छान. बघा, शिकायला शिकवायला वातावरण छान. शिकायला शिकवायला वातावरण छान, म्हणून इथली मुले झालीत महान. म्हणून इथली मुले झालीत महान. तर विद्यार्थी मित्रांनो, असंच तुम्हाला.